वळूया पुढल्या बातमीकडे. सिद्धरामेश्वर महाराज की जयच्या घोषामध्ये योगदंडाची महापूजा आणि मानकरी हिरेहब्बू यांना आहेर करून दक्षिण कसब्यातील देशमुख वाड्यात श्री सिद्धरामेश्वर यात्रेतील धार्मिक विधींची सांगता झाली. सुरुवातीला योगदंडाला स्नान घालण्यात आलं. त्यानंतर सुधीर देशमुख, राजशेखर देशमुख यांनी योगदंडाला विभूती, हळद कुंकू लावलं आणि त्यानंतर कळसाची पूजा होऊन हळद कुंकू लावण्यात आलं. त्यानंतर पान सुपारी ठेवण्यात आली. योगदंडाला पुष्पहार घालण्यात आला, आरती करण्यात आली. दूध, खीर, पुरणपोळी, शेंगा चटणी, तीळ चटणी, कटाची आमटी, गाजर, मेथी, वांगी, घेवडा, गारगटा, ताकाची कढी, दही, शेंगा चटणी, तीळ चटणी, मिक्स पालेभाज्यांची पातळ भाजी आदी पदार्थांचा नैवेद्य देखील यावेळेला दाखवण्यात आला.
दर सालाप्रमाणे जत्रेची सांगता देशमुखांच्या वाड्यात होत असते. पहिला अक्षता अक्षता होम अमृतलिंगची पूजा असते, होम होमविधी होतो आणि काल फ आतिषबाजी, फटाक्याची आतिषबाजी होती आणि शेवटच्या सोळा तारखेला देशमुख घरा देशमुखाच्या वाड्यात ही जत्रेची सांगता होती, समाप्ती होती. त्याप्रमाणे इथं सर्व हब्बू लोकां येतात, धार्मिक विधी होती, होम हवन होतं, पूजा होती सर्व हब्बू लोकांची आणि प्रसाद वाटप हो केला जातो.